स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणजे आपल्या अजिंठा लेण्या. या लेण्यांचं काम हजारो वर्ष चालले तेव्हा कुठे या आपल्याला बघायला मिळत आहे. या लेण्यांना बघून मी विचार करत होतो, कितीतरी पिढ्यान पिढ्या या कामासाठी खपल्या असतील तेव्हा कुठे ही वास्तू साकार झाली आणि आता हजारो कोटी रुपये खर्च करून सुद्धा काही महिन्यातच वास्तूंची वाट लागते. नंतर आम्ही सर्व परिसर फिरलो. सकाळच्या वातावरणात फिरण्यात जी मजा असते ती कशातच नसते. हा, सकाळचं वातावरण म्हणजे माहोलच. त्यावेळी शहाजी बापूंचा डायलॉग आठवला, काय झाडी, काय डोंगर, काय नदी, सर्व कसं ओके मध्ये. <laughs> फिरून फिरून थकून बागून मस्त नदीकाठी बसून अमोल दादा, रामेश्वर सर यांनी प्रेमाने सोबत आणलेला नाश्ता त्यांच्याच हाताने कांदा चिरून आपुलकीने आम्हाला नाश्ता दिला. नाश्ता केल्यानंतर उरलेला सर्व कचरा गोळा करून सोबत घेतला. कसं आहे, आपण केलेली घाण आपणच साफ करायची असते, बरोबर ना? यांच्यासोबत मी पहिल्यांदाच फिरतोय, पण मला असं कधीच जाणवलं नाही की यांच्यासोबत मी पहिल्यांदाच फिरतोय असं.